नमस्कार, मी आरती गुप्ते. आज मी तुमच्यासमोर ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक प्राचार्य सूर्यकांत वैद्य यांनी लिहिलेली एक कविता सादर करत आहे आणि कवितेचं शीर्षक आहे दे मज दर्शन. भक्त तुझा मी तुझाच प्रियजन, सख्य स्मरोनी दे मज दर्शन. भक्त तुझा मी तुझाच प्रियजन, सख्य स्मरोनी दे मज दर्शन. अपारात शोधिता तुला रे, गात्रे थकली शिथिल जाहली, श्वासगती मंदावत आली. टाळ चिपळीने साथ सोडता, मुके जाहले वीणा वादन. सख्य स्मरोनी दे मज दर्शन, सख्य स्मरोनी दे मज दर्शन. नित्यच ज्यांच्या अतीत असशी, अशी इंद्रिये दिली कशाला? तुझे रूप सहणार न त्यांना, म्हणून का अदृश्य राहिला? प्रेम तुझे हे येते समजून, सख्य स्मरोनी दे मज दर्शन, सख्य स्मरोनी दे मज दर्शन. मनतळ झाला स्फटिक नितळसा, जळभर झाले चांदण चंदन. रूप गंध स्पर्शाची तुझिया, उटी लागता झालो उन्मन. तुझे मिळाले मजा आलिंगन, सरून गेले माझे मीपण. सख्य स्मरोनी दे मज दर्शन, सख्य स्मरोनी दे मज दर्शन. कवी आहेत प्राचार्य सूर्यकांत वैद्य आणि सादर करती आरती गुप्ते. धन्यवाद.